तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आता रात्री आमच्या इकडे पाणी आलं, तर हे बघा अजून सुद्धा आभाळ गेलेलं नाहीये. तर रात्री आमच्याकडे खूप मोठा पाणी आलं आणि पाण्यामध्ये माझ्या शेळ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी पण पाहिलेलं नाही. तर आता सकाळ झालेली आहे, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी उठलेलो आहे नेमकीच. आणि झोपेतून उठल्या उठल्या आता म्हणलं की शेळ्या कोंबड्या म्हणजे माझ्या कोंबड्या सोडायच्या आहेत आणि शेळीला म्हणजे पिल्यावाली शेळीला पिले पाजण्यासाठी सोडायचं आहे. तर मग आता शेळ्या आणि कोंबड्या बघणार आहे भिजल्या की काय, कारण की आता फारी झाकली नव्हती, आता फारी झाकणं लागल, कारण की आता पाणी येण्याचे दिवस सुरू झालेले आहेत. कधी मध्ये पाणी येते आता. आणि माझा कडबा पण कडबा पण भिजलेला आहे, कडबा पण झाकला होता, मात्र फारी फाटलेली आहे थोडीशी, ती त्याच्यातून पाणी गेलेलं आहे आणि फारी थोडीशी उडून गेलेली आहे, त्याच्यामुळं इकडून तिकडून तिच्यात पाणी घुसलेलं आहे आणि कडबा सुद्धा भिजलेला आहे आणि कोंबड्या सुद्धा भिजल्या असतील असं मला माहित नाही की कोंबड्यांच्या घरात पण मी फारी झाकली नव्हती आणि शेळ्यांच्या घरात सुद्धा फारी झाकली नव्हती. शेळ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत, फक्त बैलांच्या घरावर पत्र होते, तर मग बैलांना काही झालं नसेल तरी सुद्धा बैलांच्या घरात सुद्धा पाणी शिरलं असेल असं मला वाटतंय. आणि चला तुम्हाला दाखवतो आता माझ्या शेळ्या आणि कोंबड्या भिजल्या का काय, अजून मी सुद्धा पाहिलेलं नाही. तर रात्री पाणी आलं एवढं मला फक्त माहित आहे. आणि आभाळ अजून सुद्धा गेलेलं नाहीये. हे बघा, हे काळा डक आभाळ आहे मित्रांनो, अजून सुद्धा बघा बघा इकडे तिकडे बघा, सगळीकडे काळा डक आभाळ आहे. आणि मी झोपेतून उठल्या उठल्या आता बघणार आहे की माझ्या शेळ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत का. मित्रांनो, आता मी माझ्या कोंबड्या सोडणार आहे आणि बघणार आहे की माझ्या कोंबड्या भिजल्यात का काय, का त्यांना म्हणजे त्यांच्या घरावरती फारी झाकलेली नव्हती, तर त्याच्यामुळे बघणं लागेल भिजल्या का काय किंवा काय झालं का आपल्या कोंबड्यांना. तर पा पाण्या पावसाचं काही. आता मित्रांनो मी कोंबड्यांच्या घरापाशी आलेलो आहे. तर कोंबड्या इथं आहेत, हे बघा इथं कोंबड्या आहेत आणि यांना सोडायचं आहे. फारशा कोंबड्या भिजलेल्या नाहीत असं वाटतंय, कारण की थोड्याच कोंबड्या भिजलेल्या दिसत आहेत आणि आता सोडायचं आहे त्यांना, तर सोडल्याच्या नंतर दाखवतो. तर मित्रांनो, आता मी माझ्या कोंबड्या सोडणार आहे आणि बघणार आहे की माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत की नाही. हे बघा, आता मी माझ्या कोंबड्या सोडत आहे आणि हे बघा, ह्या माझ्या कोंबड्या निघलेल्या आहेत बाहेर आणि भिजलेल्या आहेत मित्रांनो, माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, आणि कोंबड्या इकडे गेलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, कोंबड्यांचं घर थोडं थोडं ओलं झालेलं आहे. हे बघा, फारसं ओलं झालेलं नाहीये आणि थोडं थोडं ओलं ओलं झालेलं आहे. आणि कोंबड्या माझ्या ह्या बघा इकडे तिकडे फिरत आहेत, आता त्यांना दाणे टाकायचे आहेत. हे बघा, माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत, मात्र नुकसान काही झालेलं नाहीये, फक्त कोंबड्या भिजलेल्या आहेत. आणि हे बघा, सर्वजण भिजलेले आहेत माझे कोंबड्या कोंबडे. आणि हे यांच्या घरात फारी नव्हती झाकलेली, त्याच्यामुळे ते भिजलेले आहेत, नाहीतर भिजत नव्हते. आणि आता यांच्या घरावरती फारी झाकणं लागेल, कारण की माझ्या जे कोंबड्या आहेत त्यांना फारी लागती, कारण की ते पाण्या पावसाचं त्यांना काही होऊ नाही म्हणून त्यांना फारी लावणं लागल.
तर मित्रांनो, आता मी माझ्या कोंबड्या सोडलेल्या आहेत आणि माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत, खूप कोंबड्या भिजलेल्या आहेत. मात्र नुकसान काही अजिबात झालेलं नाहीये, फक्त माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत, त्यांच्या घरावरती फारी नव्हती त्याच्यामुळे माझ्या कोंबड्या भिजलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आता माझ्या कोंबड्यांना मी दाणे टाकणार आहे, सोडल्यात तर त्यांना दाणे पण टाकायचे आहेत, पाणी पण ठेवायचं आहे आणि शेळ्यांकडे पण बघायचं आहे की भिजल्या की काय, आणि कडबा पण भिजला की काय बघायचं आहे, बैल पण भिजले की काय बघायचं आहे. तर चला आता बघणार आहे काय काय भिजलंय माझ्या शेळ्या कोंबड्या, काय म्हणजे काही नुकसान मिकसान झालंय का, म्हणजे कडब्याचं थोडंसं नुकसान झालेलं आहे, मात्र काय नाही, आता हिरवं होतंय काही दिवसातच, कारण की पाणी पावसाचे दिवस सुरू झालेलेच आहेत आता. आणि मग हिरवं होतंय कडबा, म्हणजे आता बैल हिरवच खातात. आणि आता मी माझ्या कोंबड्यांना जे आहे दाणे टाकणार आहे आणि त्यांना हे करणार आहे. मग शेळ्यांकडे बघणार आहे, शेळ्या भिजल्यात का, की आपल्या बैल भिजलेत का, कडबा भिजलेत का. कडबा भिजलेला आहे असं मला माहीत आहे आणि शेळ्या पण भिजलेल्या आहेत. तर मित्रांनो, पहिले मी तुम्हाला दाखवतो की माझं काय काय भिजले, म्हणजे माझ्या शेळ्या कोंबड्या काय काय भिजलेल्या आहेत ते दाखवतो आणि नंतर कोंबड्यांना दाणे टाकतो, त्यांना पाणी ठेवतो. मित्रांनो, माझ्या कोंबड्यांच्या अंडे देण्या देण्याच्या झोक्यामध्ये पाणी साचलेलं आहे. हे बघा, यात पाणी काढून घेऊयात. हे बघा, पाणी भरपूर साचलेलं आहे पाणी, याच्यात पण थोडं थोडं साचलेलं आहे. हे बघा, काळ्याच्या अंगावर पडलेलं आहे आणि इकडं सुद्धा साचलेलं आहे झोक्यांमध्ये पाणी. हे बघा, याच्यात भरपूर साचलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर साचलेलं आहे. हे बघा, माझ्या कोंबड्यांच्या अंडे देण्याच्या झोक्यांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि ह्या माझ्या शेळ्या भिजलेल्या आहेत, भर सर्वजण शेळ्या भिजलेल्या आहेत. टिकू बघा मित्रांनो, टिकू बघत आहे माझ्याकडे. मोरनी मोरनी तिच्याच नादात आहे. आणि हे टिकली, टिकली पण हुशार आहे खूप. हे बकर आणि हे बघा माझ्या शेळीचं पिल्लू दुधू पित आहे. हे बघा, रास्कल आलेला आहे दुधू पिण्यासाठी बघा. आणि हे बघा मित्रांनो, हे आमच्या इकडचं सकाळचं वातावरण, आभाळ अजून गेलेलं नाहीये आणि सगळीकडे छानपैकी थंडगार वातावरण झालेलं आहे. आणि कोंबड्या माझ्या अवताल भोवताल फिरत आहेत. ह्या बघा, इकडे तिकडे फिरत आहेत. मित्रांनो, आता बघायचं आहे की माझ्या जे बैलांचा कडबा आहे तो कडबा भिजलेला आहे की नाही, आणि कोंबड्या तर माझ्या मागच येत आहेत. तर बघायचं आहे, आता मी कडब्यापाशी आलेलो आहे आणि कडब्यावर फारी झाकलेली होती. हे बघा, इथं कडबा आहे आणि कडब्यावरती फारी झाकलेली होती, तरी सुद्धा भिजला की काय ते बघणं लागेल मला. तर दाखवतो तुम्हाला भिजला की काय, तर चला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे माझा कडबा, म्हणजेच माझ्या बैलांना खायला टाकायचा कडबा. आणि हो, हे कडबा थोडा थोडा भिजलेला आहे. हे बघा, इथं थोडा थोडा भिजलेला आहे, थोडंसं उघडं आहे, म्हणजेच फारी झाकलेली नाहीये इथं थोडक्यात, तर इथं थोडा भिजलेला आहे आणि इकडून सुद्धा थोडा थोडा भिजलेला आहे. हे बघा, इथं थोडा थोडा भिजलेला आहे आणि असा थोडा थोडा कोटा कोटा भिजलेला आहे.
आणि या इथं सुद्धा थोडासा भिजलेला आहे, म्हणजे आता काही होत नाही भिजलं तरी सुद्धा, कारण की आता काही दिवसातच बैलांसाठी हिरवा चारा होतो. इथं सुद्धा भिजलेला आहे आणि भिजला तरी सुद्धा बैल आपला कडबा खातात. म्हणजेच जोपर्यंत म्हणजे आता आता भिजल्या भिजल्या जे जे कडबा टाकला बैलांना ते ते कडबा बैल बैल आपले खातात आणि बाकीचा कडबा मग ते भिजल्याच्या एक दोन दिवसाच्या नंतर टाकले ना मग ते खात नाहीत, कारण की तो काळा पडतो. तर चला आता बघायचे आहेत की माझी बैल भिजलेले आहेत की नाही. मित्रांनो, कडबा थोडासा भिजलेला आहे आणि शेळ्या पण भिजलेल्या आहेत, कोंबड्या पण भिजलेल्या आहेत. तर आता बघायचे आहेत बैल भिजलेले आहेत की नाहीत, कारण की आता सर्व सर्व काही बघणं लागतंय. मात्र नुकसान कशातच झालेलं नाहीये, काहीच भिजलेलं नाहीये. म्हणजे भिजलंय, शेळ्या भिजलेल्या आहेत, कोंबड्या भिजलेल्या आहेत, मात्र नुकसान झालं नाहीये. तर आता बघायचे आहेत की बैल आपले भिजलेले आहेत की नाहीत. तर आता मी बैलांच्या घराकडे जात आहे. तर आता बैलाच्या घरात जाणार आहे. हे बघा मित्रांनो, ही आमची तांबडी गाय भिजलेली आहे. हे बघा, भिजलेली आहे आणि तितकी काय भिजलेली नाहीये, मात्र थोडीशी भिजलेली आहे, कारण की इथं थोडंसं पत्तर नव्हतं तिच्यामुळे ती भिजलेली आहे. आणि ही काळी गावडी भिजलेली आहे, म्हण भिजलेली नाहीये, थोडी थोडी भिजलेली आहे, कारण की थोडं थोडं पाणी हिला सुद्धा लागलेलं आहे. आणि हे नंद्या आणि चिवळ्या जे आहेत ते भिजलेच नाहीत, हे होती पत्र्याखाली त्याच्यामुळे ते भिजलेले नाहीत. आणि हे बघा इकडं नद्या, दिय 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 चिवळ्या, हे बघा नद्या भिजलेल्या नाहीये, थोडंसं याला इथं पाणी लागलेलं आहे. चिवळ्या भिजलेल्या नाहीये, त्याच्या खांद्यापाशी थोडंसं पाणी लागलेलं आहे, जे इथं इथं थोडंसं पाणी लागलेलं आहे. आणि फक्त थोडीशी काळी गावडी भिजलेली आहे आणि ही तांबडी गाय भिजलेली आहे. तर मित्रांनो, आता मी कोंबड्या सोडलेल्या आहेत, मात्र त्यांना काय अजून दाणे टाकलेले नाहीत खायला. तर आता त्यांना मी दाणे टाकणार आहे. तर चला आता त्यांना दाणे टाकूयात. त्या लगेच सोडल्या सोडल्याच खुल्या वातावरणात फिरायला गेलेले आहेत, तर त्यांना आता बोलवणार आहे, दाणे टाकणार आहे. शिरवाळचं त्या कितपण लांब चरायला जातात, त्यांना दाणे टाकल्या नसल्यानं खूप लांब लांब चरायला जातात. आणि मग लांब लांब चरायला गेल्यानं लोकांच्या कुत्र्याचा भेव असतंय आणि याच्या म्हणजे घरीचा सुद्धा भेव असतंय, कारण की तो आपल्या कोंबड्यांना घार किंवा लोकांचे कुत्रे आपल्या कोंबड्यांना पकडून नेतात. त्याच्यामुळं आपल्या कोंबड्यांना दाणे टाकणार आहे मी आता. आणि मग माझ्या कोंबड्या दाणे टाकल्याच्या नंतर जास्त लांब फिरायला जात नाहीत. तर आता मी त्यांना बोलवणार आहे आणि दाणे टाकणार आहे. असंच बेजार करणार नाही त्यांना, म्हणजे डायरेक्ट दाण्याची कटोरी घेऊन येणार आहे आणि मग त्यांना बोलवणार आहे. असं तर त्यांना बेजार केलं तर मग त्या परत जातात आणि परत त्याला येत नाहीत. तर मित्रांनो, माझी मी चिंगळी शेळी जी आहे ती पिल्लू पिण्यासाठी बांधलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवणार आहे की तिचे पिल्ले कसे आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. तिला आता सकाळचं पिल्ले पाजवण्यासाठी सोडलेलं आहे. तर चला दाखवतो तुम्हाला माझी चिंगळी शेळीचे पिल्ले आणि चिंगळी शेळी. हे बघा मित्रांनो, ही माझी चिंगळी शेळी भिजलेली आहे आणि हे बघा हे तिचे पिल्ले आहेत, दोन पिल्ले दिलेले आहेत. थोडासा चिखल थोडासा चिखल झालेला आहे, मात्र पिल्ले तिचे चांगलेच आहेत बरं का. तर मित्रांनो, आता मी माझ्या कोंबड्यांसाठी दाणे आणलेले आहेत. तर हे बघा याच्यात आहेत दाणे आणि याच्यात गहू आहेत. तर आता माझ्या कोंबड्यांना गहू खायला घालणार आहे. तर आता माझ्या कोंबड्यांना बोलवणार आहे. तर हे बघा याच्यात दाणे आहेत. तर चला आता माझ्या कोंबड्यांना बोलवतो आणि त्यांना दाणे टाकतो. तर माझे कोंबडे थोडे जवळ आलेले आहेत. आ P P P P P P P P P आ आ आ आ आ आ आ आ P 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 P.
P P P P आ आ आ आ आ आ आ. हे बघा मित्रांनो, माझे जे कोंबडे आहेत ते आलेले आहेत माझ्या फार जवळ आणि आता मी त्यांना दाणे टाकणार आहे. तर हे बघा, आता दाणे टाकत आहे मी. आ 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 P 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 आ आ आ. हे बघा मित्रांनो, मी माझ्या कोंबड्यांना दाणे टाकत आहे आणि माझे जे कोंबडे आहेत ते येत आहेत. हे बघा, तरी थोडेच कमी कोंबडे आलेले आहेत, बाकीचे थोडे म्हणजे येत आहेत. हे बघा, हे बघा, माझ्या कोंबड्यांना मी दाणे टाकत आहे आणि गहू टाकत आहे. हे बघा, आ आव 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 P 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 आ P P P P P P P P P आ आ आ. हे बघा मित्रांनो, माझे कोंबडे तर आलेले आहेत, मात्र शंकर्या कोंबडा काय आले नाहीये, तर येईल येईल. तर आता बघूयात, म्हणजे आ आ आ आ आ आ आ. तर मित्रांनो आलेले आहेत, भरपूर कोंबडे आलेले आहेत, मात्र शंकर्या कोंबड्या शंकर्या कोंबडा आलेला नाहीये. तर आता तो पण येतो. आ P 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 आ आ आ आ. हे बघा मित्रांनो, माझ्या कोंबड्या कसे काय दाणे खात आहेत. आव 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 आ P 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 P. मित्रांनो, आता भरपूर दाणे टाकलेले आहेत माझ्या कोंबड्यांना आणि सगळे दाणे याच्यात काही नाही आहे. हे बघा, थोडेच दाणे राहिलेले ते, म्हणजे इतके तर राहतातच. हे बघा, याच्यात काहीच नाही आहे मित्रांनो. आणि हे बघा, माझ्या कोंबड्यांना मी दाणे टाकलेले आहेत आणि माझ्या कोंबड्या बिंदासपैकी दाणे खात आहेत. तर मित्रांनो, माझ्या कोंबड्यांना मी दाणे टाकून झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. धन्यवाद.